नमस्कार. तर चकलीची भाजणी करण्यासाठी वेळ नाही, तर वेळ नसला तरी देखील तुम्ही भाजणीची चकलीला जशी चव येते ना तशीच तुम्ही चकली घरातील मिश्र पिठापासून देखील तयार करू शकता. अगदी झटपट आणि महत्त्वाचं म्हणजे तेलाचं कोणत्याही प्रकारचं मोहन न टाकता देखील छान कुरकुरीत अशी चकली तयार होते. कोणताही जास्त खटाटोप न करता घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि झटपट अशा चकल्या तयार होतात. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी मिश्र पिठाची चकली करण्यासाठी मी 1 वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. रेग्युलर तांदळाच्या भाकरीसाठी आपण जे पीठ वापरतो तेच चकलीसाठी वापरावे. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धा वाटी चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ, पाव वाटी चणाडाळीचं पीठ आणि पाव वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ. चकलीसाठी आपण जे सर्व पीठं घेतली ती एकाच वाटीने मोजून घेतलेली आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून सर्व ही पीठे घ्यावी. आता घेतलेली सर्व पीठं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी एकाच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी चणाडाळीचं पीठ आणि पाव वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. सर्व पीठे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्या पिठाची उकड काढूयात. चकलीची उकड काढण्यासाठी ज्या वाटीने सर्व पीठे घेतली त्याच वाटीने 1 वाटी मी कढईमध्ये पाणी ओतून घेतलेले आहे. तुम्ही ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घ्या. आता पाण्यामध्ये 1 मोठा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, साधारणपणे 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर चिमूटभर हळद. हळद जास्त टाकली की चकली ही काळपट होते, त्यामुळे हळद बेताचीच टाकावी. आता त्यामध्ये मी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा, साधारणपणे पोह्याच्या चमच्याने 2 चमचे तीळ. तीळ टाकल्यामुळे चकलीला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून आता आपण ह्या पाण्याला छानपैकी उकळी काढून घेणार आहोत. ह्या पाण्याला उकळी काढताना अजिबात कढईवरती झाकण ठेवू नये. झाकण ठेवलं की हे पाणी उतू जातं. आता व्यवस्थित मिक्स करून ह्या ठिकाणी पहा छानपैकी पाण्याला उकळी आलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करून सुरुवातीला जी आपण सर्व पिठं घेतली ती पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण 2 वाटी सर्व पिठं घेतलेली आहेत, त्याला 1 वाटी पाणी परफेक्ट असं प्रमाण आहे. पाणी अजिबात त्यामध्ये जास्त टाकू नका.
पीठ पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला पीठ खूप कोरडे वाटत असेल, परंतु अजिबात त्यामध्ये पाणी टाकू नका. ही महत्त्वाची टीप आहे. तुम्ही ह्या स्टेपला अजून कोरडे पीठ वाटत आहे म्हणून पाणी टाकले की तुमची चकली फसली जाईल. तर ह्या ठिकाणी पाण्यामध्ये सर्व पीठ व्यवस्थित मिक्स झालेले आहे. थोडेसे पीठ हातावरती घेऊन चोळले की छान त्याचा ओलसर असा गोळा तयार होत आहे. तर ह्या ठिकाणी आपण जे पाणी घेतलेलं आहे ते परफेक्ट असं पडलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर लगेच आपण गॅस बंद केलेला होता, त्यामुळे आता आपण पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की कढईवरती झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनटं हे पीठ छानपैकी वाफवून घेणार आहोत. अजिबात पीठ वाफवताना गॅस चालू करू नये. तर ह्या ठिकाणी मी पीठ हलकेसे गरम असतानाच कढईमधून काढून घेतलेले आहे. पीठ पूर्णपणे थंड करू नये. हलकेसे पीठ हे कोमट असताना त्यामध्ये थोडेसे कोमट पाणी टाकून घट्टसर असे पीठ मळून घ्यावे. पीठ मळताना थंड पाण्याचा वापर न करता हलक्याशा कोमट पाण्याचाच वापर करावा. त्यामुळे चकलीच्या पिठाला खूप छान चिकटपणा येतो आणि चकली अजिबात आपली तुटत देखील नाही. तर ह्या ठिकाणी गरजेनुसार कोमट पाणी टाकून मी चपातीपेक्षा हलकेसे घट्टसर असे पीठ मळून घेतलेले आहे. पीठ घट्टसर मळल्यामुळे चकलीला काटे खूप सुंदर असे येतात, तसंच चकली छान खुसखुशीत देखील होते. आता पिठावरती साधारणपणे 2 चमचे कच्चे तेल टाकून हे पीठ आपण छानपैकी मळून घेणार आहोत. साधारणपणे 3 ते 4 मिनिटं हे पीठ छानपैकी मळून झाल्यानंतर आपण त्याच्या चकल्या करणार आहोत. एकदम झटपट अशा चकल्या होतात, अजिबात पीठ भिजवण्याची आवश्यकता पडत नाही. एकीकडे चहाला ठेवला आणि दुसरीकडे तुम्ही चकल्या करायला घेतल्यात की तर चहा होईपर्यंत चकल्या तुमच्या लगेच तयार होतील. आता पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर नेहमी आपण ज्याप्रमाणे चकल्या पाडतो त्याप्रमाणे चकल्या पाडून घेणार आहोत. चकली करताना थाळीची जी खडबडीत बाजू असते ती वर ठेवावी, कारण की त्यामुळे चकलीला काटे खूप सुंदर असे येतात. तसंच चकलीच्या सोऱ्याला अजिबात पीठ चिकटू नये म्हणून छानपैकी सर्व बाजूने आपण त्याला तेल लावून घेऊयात. तर सोऱ्याला आतमध्ये व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर पिठाचा सिलेंडरसारखा गोळा करून तो आपण सोऱ्यामध्ये भरून घेऊयात. सोऱ्यामध्ये पीठ भरताना ते दाबून भरावे, कुठं पोकळ जागा राहिली की चकली पडताना ती मधूनच तुटली जाते, त्यामुळे बसेल इतपत पीठ भरून सोरा बंद करून घ्यावा. तर ह्या ठिकाणी सोऱ्यामध्ये मी गच्च दाबून दाबून असे मावेल इतपत पीठ भरून घेऊन आता त्याच्या चकल्या पाडून घेणार आहे. चकल्या पाडण्यासाठी मी मोठी थाळी अशा प्रकारे पलटी करून त्यावरती ह्या चकल्या करून घेणार आहे.
चकली करताना कधीही जे पहिलं टोक असतं ते आतमध्ये अशा प्रकारे प्रेस करून घ्यावं, त्यामुळे चकली छान गोलगरगरीत अशी दिसते. मधला भाग तुम्ही जास्त मोठा ठेवला की दिसायला अजिबात चकली छान दिसत नाही. आणि चकली पाडताना जे शेवटचं टोक आहे ते छानपैकी प्रेस करून घ्यावं. तुम्ही प्रेस करून नाही घेतलं तर तेलामध्ये चकली सुटली जाते. घट्टसर असं पीठ मळून घेतल्यामुळे चकली पहा किती सुंदर अशी काटेदार झालेली दिसत आहे आणि अजिबात चकली करताना ती कुठे तुटली देखील नाही. चकली केल्यानंतर ती लगेच तळून घ्यावी. एकदाच पूर्णपणे चकल्या तुम्ही करून ठेवल्या की त्या कडक होतात, त्यामुळे थोड्या थोड्या चकल्या करून त्या तेलामध्ये तळून घ्याव्यात. मध्यम आचेवरती तेल गरम करून झाल्यानंतर तेलामध्ये मावेल इतपत मी चकल्या टाकून दोन्ही बाजूने देखील छान फ्राय करून घेणार आहे. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची आच कुठेही न वाढवता मंद ते मध्यम आचेवरच ही चकली फ्राय करून घ्यावी. कडकडीत तेलामध्ये तुम्ही चकली टाकली की ती वरून लगेच करपली जाते आणि आतून कच्ची अशी राहिल्यामुळे चकली लगेच मऊ पडते, अजिबात ती कुरकुरीत अशी होत नाही. तेलामध्ये चकली टाकल्यानंतर त्याला खूप बुडबुडे येतात, परंतु जेव्हा चकली पूर्णपणे तेलामध्ये फ्राय होते तेव्हा बुडबुडे पूर्णपणे शांत झाले की समजायचं चकली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर अशाच प्रकारे सर्व चकल्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. दिसायला पहा किती सुंदर अशा दिसत आहे आणि काटे देखील किती सुंदर असे आलेले आहेत. चवीला तर ह्या भाजणीच्या चकलीपेक्षा देखील खूप सुंदर अशा लागतात. तर तुम्ही देखील ह्या दिवाळीला ह्या मिश्रपीठाच्या घरातील उपलब्ध साहित्यामध्ये होणाऱ्या चकल्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.